नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
Nalanda Buddha Vihar Nagewadi Jalna येथे सव्वीस जुलै रोजी भदंत अंगुलीमाल शाक्यपुत्र महास्थवीर यांच्या द्वितीय पुण्यानुमोदन निमित्त भव्य रक्तदान शिबिर आणि महासंघदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
नालंदा बौद्ध विहार संघभूमी नागेवाडी येथील भिक्खू प्रशिक्षण आणि विषपना केंद्राचे निर्माते तथा भारतीय भिक्खू संघाचे माजी संघानुशासक भदंत अंगुलीमाल शाखेपुत्र महास्थवीर यांच्या द्वितीय पुण्यानुमोदन निमित्तानं येणाऱ्या सव्वीस जुलै रोजी भव्य रक्तदान शिबिर त्याबरोबरच महासंघदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती भंते शिवली अंगुलीमाल शाक्यपुत्र यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली आहे. कार्यक्रमास वंदनीय अखिल भारतीय भिक्खू संघ शाखा महाराष्ट्र प्रदेश भिक्खू संघ तसेच उपासक उपासिकांनी भंतेजींना आदरांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन सुद्धा यावेळी भंते शिवली अंगुलीमाल शाक्यपुत्र यांनी केलं आहे. आयोजित या पत्रकार परिषदेला भंते शिवली अंगुलीमाल शाक्यपुत्र, राजेश ओ राऊत, सदानंद टवले, सुभाष गाडगे, सतीश वाहुळे, शिवलाल गाडगे, संजय वेव्हल आदींची उपस्थिती होती.
मी भंते शिवली अंगुलीमाल शाक्यपुत्र, नालंदा बुद्धविहार संघभूमी नागेवाडी, जिल्हा जालना. मी सर्वांना जाहीर आवाहन करतो की येत्या सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी वार शनिवार या दिवशी पूज्य भदंत अंगुलीमाल शाक्यपुत्र महास्थवीर यांच्या दुसऱ्या पुण्यस्मरणाचा पुण्यतिथी पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम सबंध भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये उपासक उपासिका यांच्या आयोजनामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी मी सर्वांना जाहीर आवाहन, भिक्खू संघाला निवेदन आणि विनम्र अभियाचना करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी अवश्य उपस्थित राहायचे. सकाळी वंदना सूत्रपाठ ध्यानसत्र होणार आहे. दुपारी भिक्खू संघाचं भोजनदान व त्यांना चिवरदान आणि धम्मदेशना त्यांची होणार आहे. आणि त्याच दरम्यान या ठिकाणी ओम हॉस्पिटल थ्रू रक्तदान व तपासणी शिबिराचे देखील आयोजन केल्या जाणार आहे. त्याचबरोबर मी स्वलिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथावर बाराशे प्रश्नोत्तर या ग्रंथाचं देखील भिक्खू संघाच्या हस्ते विमोचन होणार आहे. अशा पद्धतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन भंतेच्या पुण्यस्मरणार्थ सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी नालंदा बुद्धविहार या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी तर आपल्या आपल्या सर्वांना आवाहन करतो, आपण देखील सर्व बहुसंख्येने हजारोंच्या संख्येने उपस्थित राहाल अशी मी अपेक्षा करतो. भंते शिवली.
जालन्यात शेतकऱ्यांनी चक्काजाम आंदोलन केलंय. जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर हे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी शेतकऱ्यांनी महामार्गावर पत्ते खेळून राज्य सरकारचा निषेध केला आहे.
जालन्यात शेतकऱ्यांनी चक्काजाम आंदोलन केले. जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी शेतकऱ्यांनी महामार्गावर पत्ते खेळून राज्य सरकारचा निषेध केला. महायुतीनं विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र अद्यापही महायुती सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही. त्यामुळे राज्यातील शेतकरी आक्रमक झाले असून आज राज्यभरामध्ये शेतकऱ्यांकडून चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. जालन्यात सुद्धा जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर शेतकऱ्यांनी पत्त्यांचा डाव मांडत पत्ते उधळून आंदोलन केलं. यावेळी राज्य सरकारचा निषेध नोंदवत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याच्या बाबत मागणी केली आहे. यावेळी राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या चक्काजाम आंदोलनामुळे जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. यावेळी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा सुद्धा घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला.
चक्काजाम चक्काजाम यासाठी आंदोलन केलेलं आहे. लोकशाही ह्या देशातून आहे का जवळपास संपुष्टात आणण्याचा प्रयत्न हे सरकार करते. जर ज्यांना लोकशाही जर कळत नाही, संविधानाच्या पद्धतीने जर न्याय मागून जर सरकार न्याय देत नसेल तर शेवटी आम्हाला भगतसिंग सगळ्यांना व्हावं लागणार. बरेच जणांच्या क्रांतिकारीच्या याच्यामध्ये बलिदान गेले. बरेच जण आझाद, चंद्रशेखर आझाद स्वतः त्यांना गोळी मारून घेतली. एकोणावीसशे सहा मध्ये त्यांची काल जयंती झाली. अशा लोक, अशा क्रांतिकारी देशातले आम्ही आम्ही आज जनता आहे, आम्ही त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. जर मागून हे सरकार देत नाही, जे मागता आम्हाला ते देत नाही, जे न मागितलेलं आम्हाला ते देतं. म्हणून या सरकारच्या विरोधात आज हा लोकशाही विरोधातलं आंदोलन आहे. लोकशाही पद्धतीने आम्ही स्वतः आम्हाला याचा खेद आहे, आम्ही लोकशाही आंदोलन करू शकत नाही, कारण ती आमची सगळ्यांची मजबुरी बनलेली आहे. म्हणून आणि हे जे आंदोलन आहे हे का कोणत्या पक्षाचं नाही. बच्चू भाऊने ऐलान केलं की सगळ्या शेतकऱ्यांनी, हा सगळा समाज जो आहे हा पक्षात आणि जाती धर्मात वाटलेला आहे. म्हणून इथं जात ना धर्म पाहता सगळ्यांनी रोडवर, त्याच वेळेस इथं आपल्याला न्याय भेटू शकतो. त्या ताकदीने राष्ट्र महाराष्ट्रभर सगळे शेतकरी रोडवर आलेले आहे. आणि आत्ताच आपण बघितलं असेल चार पाच दिवसापूर्वी हे सरकार जर रम्मी रम्मी जर खेळत असेल, जय जवान जय किसान म्हणायचं कशाला, या किसानाला जय जवान म्हणण्या जय किसान म्हणण्याचा शब्द ज्या लोकांनी काढून टाकलेला आहे. म्हणून आम्ही आज रम्मी बाजार या सरकारला रम्मी उधळून रोडवरती यांचा आम्ही निषेध करतोय. निषेध करतोय. सावळा हरी शिंदे.
विधिमंडळात मोबाईलवर रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अडचणीत सापडलेले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आता पुन्हा नव्या वादात सापडले आहेत. पीक विम्यासाठी सरकार शेतकऱ्यांकडून एक रुपया घेतो याचा अर्थ सरकार भिकारी आहे असं विधान त्यांनी केलंय. त्यामुळे कोकाटे यांच्यावर पुन्हा एकदा विरोधक तुटून पडले आहे.
विधिमंडळात मोबाईलवर रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अडचणीत सापडलेल्या कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आता पुन्हा एकदा नव्या वादात सापडले आहेत. पीक विम्यासाठी सरकार शेतकऱ्यांकडून एक रुपया घेतं, याचा अर्थ सरकार भिकारी आहे असं विधान त्यांनी केलं. त्यामुळे कोकाटे यांच्यावर विरोधक पुन्हा एकदा तुटून पडले आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीनं कारवाई करीत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा अशा मागणीचे निवेदन सादर करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर निसार देशमुख, शहर जिल्हाध्यक्ष नंदकिशोर जांगडे, युवा शहर जिल्हाध्यक्ष राजेंद्र जाधव, माजी नगरसेवक आमिर खान पाशा, नंदकुमार देशमुख, शेख फारूक, कैलास मगरे, ज्ञानेश्वर धानुरे, दिलीप भुतेकर आदींची उपस्थिती होती.
कलेक्टर साहेबाला आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या वतीनं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा पक्ष मंत्रिमंडळातून त्यांना बडतर्फ करण्यात यावं, त्यांचा राजीनामा घेण्यात यावं या संदर्भात आम्ही तिथं निवेदन देण्यात आलेलं आहे. ज्या व्यक्तीनं सर्वोच्च सभागृहामध्ये विधान परिषद विधान भवनामध्ये प्रश्नोत्तराचा ताळ प्रश्नोत्तर प्रश्नोत्तराचा काळ चालू होता, त्या काळामध्ये त्यावेळेस या व्यक्तीनं तिथं आपला मोबाईल काढलं आणि मोबाईलवरती रमी खेळण्याचं काम केलं. म्हणजे अतिशय त्यांचा कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता, म्हणजे शेतकऱ्याविषयी आस्था नसताना असा व्यक्ती ह्या माणसाने जे कृत्य केलं ते अतिशय घाणेरडं कृत्य आहे. त्यांना सभागृहाची जी मानमर्यादा आहे ते त्यांच्या मनामध्ये नाही आहे, त्यांच्यामध्ये ती इज्जत नाही आहे. निश्चितपणे हा अतिशय वाईट प्रकार आहे, घृणा येणारा प्रकार आहे. आणि जो व्यक्ती जर शेतकऱ्याविषयी आस्था ठेवत नाही आणि नेहमी नेहमी ज्या पद्धतीनं तो शेतकऱ्याविषयी बोलत असतो ते त्याचे वक्तव्य नेहमी तुम्ही पाहिले तर सगळे वक्तव्य त्यांचे जे आहे ते नेहमी म्हणजे त्रास देणारे वक्तव्य आहेत. आपण त्या वक्तव्याचा आम्ही नेहमी आम्ही अनेक वेळेस त्याचा म्हणजे न ऐकण्यासारखं केलं, परंतु हे व्यक्ती जास्तीत जास्त वाढत चाललं आणि याच्यावर पक्षसुद्धा त्यांचा कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. महाराष्ट्र शासन ते मंत्रिमंडळामध्ये जे काम करतात मुख्यमंत्री सुद्धा त्यांच्यावर ऍक्शन घेत नाही. आमच्या भावना एवढ्या आहेत की तात्काळ त्यांचा राजीनामा घ्यावा आणि पक्षातून त्यांना बडतर्फ करावं.
काय नाव आपलं?
माझं नाव आहे डॉक्टर निसार देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पार्टी, जालना.
जालन्याच्या राजूर रोडवर ट्रक चालकाची लुटमार करणाऱ्या तिघांना पोलिसांनी जेरबंद केलंय. जालन्याच्या चंदनझिरा पोलिसांनी ही कारवाई केली आहे.
जालन्याच्या बावणे पांगरी ते पठार देऊळगाव या दरम्यान एक पेट्रोल पंपावर एक ट्रक चालकाला चाकूचा धाक दाखवून अज्ञात तीन जणांनी त्याला लुटलं होतं. या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांनी गुन्ह्यातील तीन आरोपींना जेरबंद केला असून या कारवाईमध्ये आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली स्कॉर्पिओ कारची अंदाजे किंमत पंधरा लाख रुपये आहे. ही पोलिसांनी जप्त केली असून अधिक तपास आता जोहर सिंग कलानी हे करत आहेत.
राजस्थान का रहने वाला हूँ, लोका तहसील है, ग्राम अणखीसर है। और राजूर से जालना की तरफ आते वक्त मान्य देवल गांव में जैसे ही पहला ब्रेकर आया था फुटपाथ के पास में, तो ये लोगों ने गाड़ी रुकवाया था। पहले से ये आइसर गाड़ी खड़ा था, उसके साथ मारपीट कर रहे थे। जैसे ही हमारी गाड़ी आई थी ब्रेकर पे, तो उन्होंने रोक के पैसे मांगे, हमने पैसे नहीं दे के और गाड़ी रवाना किया। रवाना किया तो इन्होंने पत्थर मारा और मेरे पीछे ये गाड़ी थी इनकी, जिसका नंबर बाईस तिरसठ है। और ये गाड़ी जैसे ही ब्रेकर पे आई, इसके भी पत्थर मारा। फिर हमने दोनों गाड़ी बराबर करके आगे रवाना किया और स्कॉर्पियो इनका पीछे रवाना हुआ। जैसे ही डिवाइडर खत्म हुआ फिर भी हम बराबर चलते रहे। जैसे ही पंप आया, हमने गाड़ी पंप पर ले गए। पंप पर ले जाने के बाद में ये स्कॉर्पियो आया और भरपूर जानलेवा हमला किया बड़े बड़े पत्थर से। अगर वो बीच का और सहारा नहीं मिलता गाड़ी में, ये मेरी जान ले लेते। और पैसे लिए दस हजार रुपये उनके गले में से दिए और छह हजार रुपये पंप वालों से दिलवाए। फिर जाके ने पीछा छोड़ा हमारा।
किती लोक थे?
ये तीन लोग हैं और सड़क पे कितने थे मेरे को मालूम नहीं, पंप पे तीन आदमी आए थे। और जो सारा रिकॉर्ड पंप के सीसीटीवी कैमरे में दर्ज है, कैसे हमला किया क्या सब उसमें रिकॉर्ड है पूरा।
सोलह हजार.
बता दिया, दस हजार गले में से और छह हजार पंप वाले से दिलाए, सोलह हजार रुपये टोटल।
सोलह हजार रुपये.
कंप्लेंट देने आए हो?
हाँ, कंप्लेन देना है।
कंप्लेन देने.
ये जान लो हमला, कंप्लेन नहीं देंगे फिर ये हमला करेंगे।
रोडवर काही घटना घडली, आपला पेट्रोल पंप होता, काही आलेत आणि मारतोड केले, ड्रायव्हरला मारलंय, पैसे हिसकावून घेतलेत. आपण अ, पेट्रोल मालक आहात पेट्रोल पंपाचे, काय सांगा?
माझा घाणेवाडी शिवारात गट नंबर सत्तावन्नमध्ये सूरज पेट्रोलियम नावाने पेट्रोल पंप आहे. काल रात्री मी मला फोन आले पंपावरून की इथे अशी अशी मारहाण होतीये, अशी अशी मारहाण झाली आहे, म्हणून मी पंपावरती गेलो. तिथे जाऊन बघताना काही दोन मोठाले हेवी व्हेकल्स राजस्थान पासिंगच्या त्यांची तोडफोड झालेली होती आणि मा मारहाण करते आणि लुटेरे पळून गेलेले होते. मग मा मी माझ्या कर्मचाऱ्यांना व ज्यांना मारहाण झाली त्या लोकांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की त्यांना ह्याच लोकांनी मांजरगाव शिवारामध्ये अ, अडवले अडवले असता आणि त्याच त्या त्याआधी ते एका दुसऱ्या गाडीला अडवून मारहाण करत होते. आयशर कंपनीचा तो ट्रक होता. पण मग यांनी त्यांना हूल देत तिथून निघाले व फुल स्पीडनं येत माझ्या पंपामध्ये सेफ्टीसाठी ते आत येऊन थांबले. ती ब्लॅक स्कॉर्पिओ पंपामध्ये आली, त्यातून तीन फुल दारू पिलेले पोरं उतरले. त्यांनी ह्या गाड्यांची तोडफोड केली. जीव वाचवण्यासाठी एका गाडीतले दोघं जण पंपाच्या बाहेर पळाले. एक जण पंपाच्या कॅबिनमध्ये जाऊन लपला, एक जण त्यांना सापडला गाडीमध्ये, त्यांनी त्यांना मारहाण केली. त्याच्या लाकडी त्याचा गल्ला होता, त्या गल्ल्यामधून त्यांनी गल्ला तोडून त्याच्यातून पैसे काढले, त्याच्यातून दहा हजार रुपये घेतले. तरी त्यांची मन शांती झाली नाही, तर त्यांनी पंपाच्या कर्मचाऱ्याकडून ड्रायव्हर लोकांना पैसे घ्यायला सांगितले. त्यांनी त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांना दिले. त्यानंतर तिथून ते गेले. प त्यानंतर आम्ही C C T V footage check केला, चंदनझिरा पोलीस स्टेशनला कळवले. ते तिथे आले असता आम्ही त्यांना बाकीच्या शहरातल्या लोकांची त्यांची ओळख पटवली आहे. त्यांची ओळख पटलेली असून ते पोलिसांच्या ताब्यात आहे.
काय मागणी राहील?
एक उद्योजक म्हणून माझी एवढीच मागणी आहे की पोलीस प्रशासनाचा व जिल्हा प्रशासनाचा ह्या म्हणजे कोणत्याही गोष्टीवर ताबा राहिलेला नाही. गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. आज रस्त्यावरच्या गाड्यांना हे लोक लुटमार करतात, उद्या येऊन आमच्या उद्योगधंद्यांना लुटतील. तर आम्ही इनसेक्युअर फील करत आहोत. आम्हाला संरक्षण देण्यात यावं आमच्या धंद्याला, आम्ही अशी मागणी करतो प्रशासनाकडे.
काय नाव आपलं?
माझं नाव सूरज मधुकर निकाळजे, मी तांदूळवाडी येथील रहिवासी आहे.
काय कारवाई आहे?
अ, दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे काल फिर्यादी नामे राजेंद्र कुमार रामप्रसाद कसवा, रा वय चाळीस वर्षे, व्यवसाय ट्रक चालक आहे, राहणार अंकीसर, हा राजस्थान राज्यातला आहे. हा परवा रात्री ट्रक मानदेऊळगावकडून जालन्याकडे ट्रकवर येत असताना त्याला मानदेऊळगावजवळ स्पीड ब्रेकरजवळ काही तीन लोकांनी अडवण्याचा प्रयत्न केला. त्याच्या लक्षात आलं की हे गुन्हेगार दिसतात, त्याच्यामुळे त्यांनी गाडी थांबवली नाही, त्यांनी गाडी स्पीडने पुढे घेतली. ते त्याचा पाठलाग करत त्याच्या मागे आले. त्याच्यानंतर पुढे चाला ट्रक चालवत असताना पुन्हा त्याच्या ओळखीचा एक ट्रक ड्रायव्हर भेटला. त्या या आरोपींनी त्याला ओव्हरटेक करून अडवू नये म्हणून यांनी दोघांनी ट्रक शेजारी लावल्या, एक सोबत घेऊन चालले, म्हणजे त्यांना ओव्हरटेक करून पुढे जाऊ दिलं नाही. आणि त्या समोर एक टोल नाका आहे भारत पेट्रोलियमचा, ते तिथपर्यंत ते कसे तरी आले आणि तिथं ते येऊन पंपामध्ये गाड्या त्यांनी घातल्या आणि पळायला लागले. पळायला लागले तर त्यांनी त्या ठिकाणी आरोपी आले. आरोपी आल्यानंतर त्यांनी तिथं त्यांना गाडीची मोडतोड केली, मारहाण केली त्यांना आणि त्यांच्या जवळील सोळा हजार रुपये जबरीने काढून घेतले असं फिर्यादीने फिर्यादीत म्हटलं आहे. त्यानंतर आम्ही तात्काळ त्याच्या पूर्ण कहाणी ऐकून तपासाला गती देत माननीय पोलीस अधीक्षक बन्सल सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक नोपानी सर आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनंत कुलकर्णी सर यांच्या यांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शन व सूचनांनुसार सदर आरोपींचा शोध घेणे सुरू केले. तपास चालू असताना आम्हाला आरोपी रवी देवीदास जाधव वय बत्तीस वर्षे, राहणार पठारे देवगाव, त्याच्यानंतर दुसरा तानाजी कारभारी कठाळे वय सत्तावीस वर्षे, राहणार तुपेवाडी आणि विलास तुकाराम पवार वय एकोणतीस वर्षे, राहणार बावणे पांगरी, सगळे तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथील रहिवासी असल्याचे निष्पन्न झाले. आम्ही त्यांना शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ किंमत पंधरा लाख रुपये जप्त करण्यात आले आहे आणि आरोपींनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. अजून उर्वरित तपास सुरू आहे.
काही सराईत गुन्हेगार आहेत का काय?
त्याच्यावर एकावर गुन्हे दाखल आहेत.
एकावर गुन्हे दाखल आहेत. अजून तपास सुरू आहे. अजून पुढे काय काय निष्पन्न होतं ते तपासात बघू अजून.
मिनी मंत्रालय समजले जाणाऱ्या जिल्हा परिषद कार्यालय आणि परिसरात घाण कराल तर पाच हजार रुपयेपर्यंत दंड आकारण्यात येईल, असं जालना जिल्हा परिषदेच्या सीईओ मीनू पी एम यांनी म्हटलं आहे. याबाबत त्यांनी परिपत्रक देखील काढले आहे.
मिनी मंत्रालय समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद कार्यालय आणि परिसरामध्ये घाण केल्यास आता पाच हजार रुपये दंड ठोठवण्यात येणार आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी मीनू पी एम यांनी सर्व विभागांना परिपत्रक जारी करत हे आदेश दिले आहेत. कार्यालयीन परिसर स्वच्छ आणि शिस्तबद्ध राहावा यासाठी ही कारवाई केली जाणार आहे. कचरा टाकणं, पान थुंकणं, भिंतीवर पोस्टर बॅनर लावणं, फर्निचरवर स्टिकर्स चिटकवणं यावर बंदी घालण्यात आली आहे. नियमांचं उल्लंघन केल्यास संबंधित कर्मचाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई होणार आहे. कार्यालयीन कचऱ्याचे पर्यावरणपूर्वक व्यवस्थापन केले जाणार असून प्रत्येक कार्यालयामध्ये नोटीस बोर्ड अनिवार्य करण्यात आलाय. त्यासोबतच कोणतीही पूर्वसूचना न देता पाहणी केली जाणार असल्याची माहिती परिपत्रकात देण्यात आली आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.